म्हणजे आपण रेशीम शेती करत असताना प्रत्येक रेशीम शेतकऱ्यांनी एक गोष्ट अशी कायम लक्षात ठेवायची. हा, एक गोष्ट अशी कायम स्वरूपी लक्षात ठेवायची. हा, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. आपण स्वतःला असं कधीही समजायचं नाही रेशीम शेती करते वेळेस की आजकाल काय झालंय काय माहित आहे का, एक दोन तीन बॅच काढल्या की तो शेतकरी स्वतःला, आता मला ही गोष्ट सांगा वाटत नाही, वाईट वाटते मनाला, की एक एकदम लगेच त्याच्यामध्ये पीएचडी झाल्यासारखं कोणी काहीतरी त्याच्यावर प्रश्न विचारला की मनानं जे सुचल ते टाकायचं. बरं, खरं त्याच्याशी त्याचा काही संबंध नसतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण रेशीम शेती करते वेळेस सतत कायम सतत कायम आपण एक प्रशिक्षणार्थी म्हणून रेशीम शेती करायची. प्रशिक्षित पूर्णपणे मी आज इथे प्रशिक्षित झालोय आणि आता मला कशाचीही कुणाचीही गरज नाही. त्या दिवशी तुमची ती ज्ञान ग्रहण करण्याची जी क्षमता आहे ती तुमची पूर्णपणे संपून जाईल, तुमची प्रगती तिथं थांबल. त्यामुळं सतत कायम तुम्ही एक प्रशिक्षणार्थी म्हणून रेशीम शेती करा आणि प्रत्येक बॅच ही जी येणारी प्रत्येक बॅच ही आपल्यासाठी एक नवीन बॅच असते. तुम्ही कितीही बॅच घ्या, याच्यामध्ये कितीही दिवस रेशीम शेती करा, कितीही वर्ष करा, तुम्ही सतत शिकत राहणार आहे. याच्यामध्ये येणारी प्रत्येक बॅच ही तुम्हाला काही ना काहीतरी नवीन अनुभव सांगून जाणारी असते. त्याच्यामध्ये तुम्ही चुका चुकल्याशिवाय तुम्ही शिकणार नाहीत. याच्यामध्ये चुका व्हायलाच पाहिजे. फक्त एकच काळजी घ्या, या बॅचला जी चूक झालेली आहे ती पुढच्या बॅचला ती चूक होणार नाही याची खबरदारी घ्या. कारण चुका झाल्याशिवाय आपण शिकणार नाही, चुकातूनच आपल्याला शिकत शिकत पुढे जायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही रेशीम शेती करत असताना तुम्हाला त्या गोष्टीचा छंद लागला पाहिजे. आणि छंद हा प्रत्येक माणूस छंद हा आपला मनापासून जोपासत असतो. त्याच्यामुळं रेशीम शेतीचा असा छंदाप्रमाणे रेशीम शेती करा. छंदाप्रमाणे जर रेशीम शेती केली तुम्ही तर ती मनापासून करसाल, तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यातून उत्पादन भेटेल. एवढे बोलून मी माझे मनोगताचे दोन शब्द संपवतो, कारण बरेच व्यासपीठावर बरेच मान्यवर आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. याच्यामध्ये जर बोलत राहिलं तर वेळ कमी पडतो, त्याच्यामुळे आपल्याला इतरही मान्य मान्यवरांचं मनोगत ऐकायचं आहे. त्यामुळे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.